नमो बुद्धाय, जय भीम. मित्र, मागील भागामध्ये आपण भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यामधील उपाली नाव्यास धम्मदीक्षा याचे वाचन, श्रवण आणि मनन केले आहे. त्याचप्रमाणे आजच्या भागामध्ये भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म द्वितीय खंड धम्मदीक्षेची मोहीम यामधील भाग सहावा कनिष्ठ आणि सामान्य जनाची धम्मदीक्षा यामधील सुनीत नावाच्या भंग्यास धम्मदीक्षा याचे वाचन, श्रवण आणि मनन आपण करणार आहोत. 2. सुनीत नावाच्या भंग्यास धम्मदीक्षा. राजगृहात सुनीत नावाचा एक भंगी राहत होता. लोकांनी रस्त्यावर टाकलेला केरकचरा व घाण काढणारा रस्त्यावरील झाडूवाला म्हणून काम करून तो आपला उदरनिर्वाह करीत असे. हलका आणि पिढीजात असा त्याचा धंदा होता. एके दिवशी पहाटे भगवंत उठले. त्यांनी चिवर धारण केले व बऱ्याचशा भिक्खूसह भिक्षा मागण्यासाठी ते राजगृहात गेले. यावेळी सुनीत रस्ता झाडीत कचऱ्याचे व घाणीचे ढीग गोळा करीत होता व ते टोपलीत भरून हातगाडीवर ओढीत नेत होता. आणि ज्यावेळी त्याने भगवंतांना आणि त्यांच्या मागून चालणाऱ्या भिक्खूगणांना येताना पाहिले, त्यावेळी त्याचे अंतःकरण आनंदाने भरून गेले. परंतु त्याला त्याची भीतीही वाटली. लपून राहण्यास रस्त्यावर जागा न मिळाल्यामुळे त्याने आपल्या गाडीचे जोकड भिंतीच्या एका वाकानावर ठेवले व तो भिंतीला चिटकून उभा राहिला आणि हात जोडून त्याने भगवंतांना नमस्कार केला. त्याच्याजवळ आल्यावर भगवंत आपल्या दिव्य मधुरवाणीने त्याला म्हणाले, सुनीता, असल्या दारिद्र्य जीवनाचा तुला काय उपयोग आहे? गृहत्याग करून तू माझ्या संघात येतोस का? आणि अमृतवर्षाचा आनंद अनुभवित सुनीत म्हणाला, या जीवनात भगवंतासारखे थोर पुरुषही जर या संघात आहेत तर मी का जाऊ नये? भगवंतांनी मला कृपा करून संघात सामील करून घ्यावे. तेव्हा भगवंत म्हणाले, भिक्खू ये. आणि त्या शब्दोच्चाराबरोबर सुनीतला प्रवज्जा आणि उपसंपदा मिळाली आणि त्याला चिवर आणि भिक्षापात्र देण्यात आले. भगवंतांनी त्याला विहारात नेऊन धम्म आणि विनयाची शिकवण दिली आणि ते म्हणाले, शील, संयम आणि दमन यामुळे मनुष्य पवित्र होतो. सुनीत इतका थोर कसा झाला हे विचारले असता भगवान बुद्ध म्हणाले, राजमार्गावर टाकलेल्या उकिरड्यावर ज्याप्रमाणे सुगंधित व सुंदर कमलपुष्प उमलावे त्याप्रमाणे अंतर्दृष्टी नसलेल्या या क्षुद्र प्राण्याचा आंधळ्या जगात बुद्धपुत्र प्रकाशमान होतो. मित्र, भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म द्वितीय खंड भाग सहावा कनिष्ठ आणि सामान्य जनांची धम्मदीक्षा यामधील सुनीत नावाच्या भंग्यास धम्मदीक्षा याचे आपण वाचन, श्रवण आणि मनन केले आहे. यानंतर भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, द्वितीय खंड धम्मदीक्षेची मोहीम भाग सहावा कनिष्ठ आणि सामान्य जनाची धम्मदीक्षा यामधील सोपाक आणि सुप्पिय या अस्पृश्यांना धम्मदीक्षा याचे वाचन, श्रवण आणि मनन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये करणार आहोत. म्हणून नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा. जय भीम, जय बुद्धाय.